काही दिवसांपूर्वी कारुंडे बंगला येथे काही अज्ञातांकडून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर कारुंडे पंचक्रोशीतील धनगर समाजात आनंदाचे आणि भावनेचे प्रचंड वातावरण निर्माण झाले होते. पण नातेपुते पोलीस प्रशासन आणि राष्ट्रीय महामार्ग प्रशासन यांनी कारुंडे गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना वेळोवेळी नातेपुते पोलीस ठाण्यात बोलावून नाहक त्रास देण्याचा प्रयत्न करत असून काही जणांवर गुन्हेही दाखल झाले आहेत. त्याच अनुषंगाने आज ओबीसी आयोगाचे माजी सदस्य आणि शिवसेना प्रवक्ते माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांनी व्यक्तिशः भेट देऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि समस्त गावकऱ्यांना आधार देऊन येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील संपूर्ण ओबीसी समाज तुमच्या पाठीमागे खंबीर उभा असेल अशी ग्वाही दिली. यावेळी कारुंडे गावच्या वतीने हाके सरांचं ढोल ताशा आणि तुतारीच्या निनादात जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच सौ नामदास, उपसरपंच सूर्यकांत पाटील, माजी चेअरमन आणि ज्येष्ठ नेते श्री सुभाष पाटील, तंटामुक्त समिती अध्यक्ष आणि शिवसेना उपतालुका प्रमुख श्री विजय रुपणावर, ग्रामपंचायत सदस्य महेश थिटे, संजय पवार, गणेश गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य श्री भारत नामदास, ज्येष्ठ नेते महादेव पाटील, सुभाष सयाप्पा पाटील, युवा नेते तुषार पाटील, यादवराव पाटील, अनंता माने, अनिल साळुंखे, अभि पाटील, विलास पाटील, रणजित रुपणवर, इंद्रजित रुपणवर, अजित पाटील, महेश रुपणवर, अजित रुपणवर, युवा सेनेचे दिवंगत उपतालुका प्रमुख स्वर्गीय सचिन करे यांच्या चिरंजीव युवा सैनिक शंभूराजे सचिन करे, किशन रुपणवर, कन्हैया रुपणवर, बंटी रुपणवर, ओमकार जाधव आणि असंख्य गावकरी बांधव उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.